लातूरचं हित काँग्रेस आणि वंचित अशी घोषणा करून लातूर महानगरपालिकेत काँग्रेसनं भाजपला चांगलाच धोबीपछाड दिला. या विजयानं काँग्रेस चांगलीच चार्ज झाली असून जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत काँग्रेस सर्वाधिक जास्त जागा लढवत आहे. जिल्ह्यात प्रामुख्याने निलंगा विरुद्ध लातूर अशी लढाई सुरू झाली आहे. लढत ही काँग्रेस आणि भाजप यांच्यात असून त्यांच्या सोबतीला महाविकास आघाडी आणि महायुतीतील घटक पक्ष आहेत. महानगरपालिकेत जरी काँग्रेस आणि वंचित एकत्र आघाडी झालेली असली तरी जिल्हा परिषद निवडणुकीत मात्र दोन्ही पक्ष वेगवेगळे लढत आहेत. बाभळगावची देशमुख गढी गुलाल उधळणार की निलंग्याचे निलंगेकर उधळणार हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी आरती शिंदे आणि तुम्ही पाहताय लगावबत्तीची विशेष सिरीज मिशन जिल्हा परिषद. लातूरच्या जिल्हा परिषद निवडणुकीत एकूण 59 गट आहेत. जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद यावेळी सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलंय. लातूरच्या जिल्हा परिषदेचा इतिहास पाहता जिल्हा परिषदेची स्थापना अलीकडच्या काळात 1982 साली झाली. जुन्या उस्मानाबाद जिल्ह्यातून लातूर हा स्वतंत्र जिल्हा निर्माण झाल्यानंतर लातूर जिल्हा परिषदेवर काँग्रेसने सत्ता मिळवली. जिल्हा परिषदेचं पहिले अध्यक्ष म्हणून दिलीपराव देशमुख यांची वर्णी लागली होती. त्यानंतर काँग्रेसनं बराच काळ सत्ता ताब्यात ठेवली. त्यानंतर भाजपने सत्ता हस्तगत केली. या जिल्हा परिषदेवर अनेक महत्त्वाच्या नेत्यांनी प्रतिनिधित्व केलंय. बाबासाहेब पाटील, Dhiraj Deshmukh, सुधाकर शृंगारे यांच्यासह अनेक दिग्गजांनी जिल्हा परिषदेत प्रतिनिधित्व केलंय. आता हा झाला इतिहास. सध्या निवडणुकीत काय सुरू आहे पाहूयात. तर लातूरमध्ये भाजपचे संभाजी पाटील निलंगेकर आणि काँग्रेसचे अमित देशमुख या दोघांच्या नेतृत्वात लढत होत आहे. प्रचारातील मुद्दे पाहता साखर कारखान्यातील काटामारी, ऊस दर यांवरून आरोप करण्यात येत आहेत. संभाजी पाटील निलंगेकरांच्या ताब्यात असलेले कारखाने त्यांच्या कार्यक्षमतेवरून अमित देशमुखांनी टीका केली आहे. तसंच निलंग्याच्या प्रत्येक शासकीय कचेरीतून निलंगेकरांना हप्ता जातोय असाही आरोप अमित देशमुखांनी केलाय. दुसरीकडे संभाजी पाटील यांनी देखील अमित देशमुखांवर कडवी टीका केली आहे. या दोघांच्या नेतृत्वात बाकी पक्ष देखील लढतायत. 3 तालुक्यांमध्ये भाजप आणि राष्ट्रवादीने युती केली आहे. अहमदपूर, उदगीर आणि जळकोट तालुक्यात भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस विरोधात एकत्र आले आहेत. काही ठिकाणी शिवसेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्या सोयीनुसार पक्ष जवळ केल्यात.
सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादीने देखील चांगलीच ताकद लावली आहे. एकूण 59 गटांचा विचार करता कोणत्याच पक्षाला स्वबळावर लढून देखील सगळीकडे उमेदवार देता आले नाहीयेत. काँग्रेसने सर्वाधिक 53 जागी, भाजपने 50 जागी उमेदवार दिलेत. त्या पाठोपाठ राष्ट्रवादी अजित पवार गटाने 26 जागी, शरद पवार गटाने 9, शिवसेनेने 31 ठिकाणी तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने 8 ठिकाणी उमेदवार दिले आहेत. त्यामुळे ही निवडणूक मोठी चुरशीची झाली आहे. भाजपची मुख्य धुरा संभाजी पाटील निलंगेकर यांच्यावर असून त्यांच्यासोबत अभिमन्यू पवार, अर्चना पाटील चाकूरकर, माजी खासदार सुनील गायकवाड, सुधाकर शृंगारे आहेत. काँग्रेसकडे तगडी यंत्रणा असून दिलीपराव देशमुख, अमित देशमुख, धीरज देशमुख, अशोक पाटील निलंगेकर, अभय साळुंके या सगळ्यांनी काँग्रेसला लातूरात चांगलीच ताकद मिळवून दिली आहे. सद्यस्थितीत अमित देशमुख आणि संभाजी पाटील निलंगेकर यांच्या व्यतिरिक्त अभिमन्यू पवार आणि बाबासाहेब पाटील यांनी आपापल्या मतदारसंघात ताकद लावली आहे. ही झाली आत्ताची परिस्थिती. मागच्या वेळी झालेल्या निवडणुकीत काय परिस्थिती होती ते पाहू. मागच्या वेळी झालेल्या निवडणुकीत भाजपने एक हाती वर्चस्व मिळवलं होतं. भारतीय जनता पक्षाने 36 जागांवर विजय मिळवला होता. काँग्रेसला केवळ 15 जागांवर समाधान मानावं लागलेलं. राष्ट्रवादी काँग्रेसला 6 तर अपक्ष 1 असं पक्षीय बलाबल होतं. आत्ताची परिस्थिती पाहिल्यास जिल्ह्यात महायुतीचे सर्वाधिक आमदार आहेत. महानगरपालिकेच्या आधी झालेल्या नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीत देखील महायुतीला मतदारांनी कौल दिलेला. राष्ट्रवादीने संजय बनसोडे आणि बाबासाहेब पाटील या दोघांच्या नेतृत्वात चांगलीच ताकद लावली असून राष्ट्रवादीच्या एंट्रीने चुरस निर्माण झाली आहे. त्यामुळे निकालाच्या नंतर त्रिशंकू परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. त्यातच वंचित आणि दोन्ही शिवसेना यांच्यामुळे मताचं विभाजन किती होणार यावर देखील विजयाचं गणित ठरणार आहे. त्यातच औसा मतदारसंघाचे आमदार अभिमन्यू पवार यांनी निलंगेकरांशी मिळतं जुळतं घेण्याचा प्रयत्न केलाय. निलंगा तालुक्यात 68 गावांच्या सीमावादाचा मुद्दा देखील या निवडणुकीच्या अनुषंगानं ऐरणीवर आलाय. कासार शिरशी अप्पर तहसील कार्यालयाची निर्मिती करत त्यात निलंगा तालुक्यातील 68 गावांचा समावेश केला गेला. औसाचे आमदार अभिमन्यू पवार यांनी यासाठी प्रयत्न केले. या विरोधात आंदोलन देखील झालं. आता या गावांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय. यावर काय तोडगा निघणार आणि याचा बाकी निलंगा मतदारसंघावर किती परिणाम होणार हे देखील महत्त्वाचं ठरणार आहे. अशा परिस्थितीत पोस्ट इलेक्शन अलायन्स कशा प्रकारे होणार यावर देखील लातूरच्या झेडपीचं गणित ठरू शकतं. लातूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीबद्दल तुमची निरीक्षणं काय आहेत ते कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. भेटूयात मिशन जिल्हा परिषद सिरीजच्या पुढच्या भागात. अशीच माहिती जाणून घेण्यासाठी लगावबत्तीला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.